माझे नाव क्रांती पोपट डोंगरे आहे. मी इयत्ता सातवी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आपणासमोर आदरणीय ज्येष्ठ कवी उत्तम कोळगावकर सर आहेत. मी त्यांची मनात आहे पुष्कळ पुष्कळ या बालकविता संग्रहातील जीवन आहे गीत ही कविता सादर करीत आहे. जीवन आहे गीत, जीवन रे संगीत, हसत जाणे नाचत गाणे जगण्याची ही रीत. दुःख घेऊन बसू नको रे, जीवनावरती रुसू नको रे. अंधारातून फुटून येते पहाट बघ रंगीत. पहा सभोवती रान हसरे, फुला फुलांचे स्वप्न साजरे. फुलपाखरे पहा मजेने मधास बसले पीत. हिरवळ नसते कुठे जरीही, व्याकुळ होते पहा धराही. घन भरले गरजत येते जीवनास शिंपीत. दुःखामधून शोध सुखारे, कुठं नको तू बसू फुकारे. जीवन येईल हसत दारी, होईल तुझी जीत. जीवन आहे गीत, जीवन रे संगीत, हसत जाणे नाचत गाणे जगण्याची ही रीत. धन्यवाद.